मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर बांधकाम कामगारांसाठी सगळ्यात महत्त्वाची खबर घेऊन आलो आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. 1 जुलै 2025 पासून या ठिकाणी भांडी वाटप म्हणजेच संसार सट वाटप चालू झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली असेल तर आणि तुम्हाला जर भांडी मिळाली नसतील म्हणजेच संसार सट मिळालं नसेल तर 1 जुलै 2025 पासून हे भांडी वाटप चालू झालेलं आहे. कोणत्याही एजंटला एकही रुपया देण्याची गरज नाही. मित्रांनो, या ठिकाणी नवीन पद्धतीने ही प्रोसेस चालू झालेली आहे. मंडळी, या ठिकाणी तुम्हाला भांडी वाटप तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणीच होणार आहे, पण तुम्हाला कोणत्याही एजंटची गरज आता लागणार नाही. मित्रांनो, खबर सर्वात महत्त्वाची खबर आहे आणि सगळ्यात प्रथम तुम्हाला ही खबर मी देत आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेअर करा, जरूर शेअर करा, कारण या ठिकाणी तुमचेच नाही तर तुमच्यासारख्या इतर जे ओरिजिनल बांधकाम कामगार आहेत त्यांच्या सगळ्यांचे पैसे या ठिकाणी वाचणार आहेत. एजंटला एकही रुपया देण्याची गरज नाही. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरण्यात येत आहेत, कोणताही ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरला जात नाही. कोणत्याही एजंटला पैसे देण्याची गरज नाही. मित्रांनो, संपूर्ण A to Z process मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात प्रथम पोहोचतील. मित्रांनो, 1 जुलै 2025 पासून या ठिकाणी एक नवीन वेबसाईट चालू झाली आहे. वेबसाईट कोणती आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो त्याची लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पोर्टलवरती येणार आहे. मित्रांनो, हे नवीन पोर्टल आहे, ही नवीन वेबसाईट आहे. ही वेबसाईट आहे hikit.mahaboc.in. तर ही वेबसाईट आहे, ह्याची लिंक तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. स्वतः तुम्ही घर बसल्यासुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि घर बसल्या तुम्ही 1 जुलै 2025 पासून तुम्ही स्वतः घर बसल्यासुद्धा ही भांडी मिळवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पोर्टलवरती येणार आहे. ह्या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला स्वतः तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा हा फॉर्म भरू शकता. तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी कोणत्या एजंटची गरज नाही. हे भांडी वितरण तुम्हाला घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या एजंटची गरज नाही, कोणाला पैसे देण्याची सुद्धा गरज नाही. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ न स्किप करता व्यवस्थितपणे समजून घ्या. मित्रांनो, वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची नोंदणीचा जो क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमचा नोंदणीची जी दिनांक आहे, ज्या तारखेला तुमची नोंदणी झाली आहे ती नोंदणी तारीख या ठिकाणी टाकायची आहे. त्याचबरोबर जर तुमचं रिन्युअल झालं असेल तर रिन्युअलची तारीखसुद्धा या ठिकाणी तुम्ही टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही नोंदणी करताना जो मोबाईल नंबर दिला होता तोच नंबर या ठिकाणी टाकायचा आहे.
त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, तुमचे म्हणजेच कामगाराचे पहिले नाव टाकायचं आहे, यानंतर वडिलाचे किंवा या ठिकाणी तुमच्या पतीचे नाव टाकायचे आहे, यानंतर तुमचे आडनाव टाकायचं आहे, जन्मतारीख टाकायची आहे, वय टाकायचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शिबिर निवडा. या ठिकाणी तुम्हाला कॅम्प निवडायचं आहे, कॅम्प निवडून तुम्हाला घोषणापत्र द्यायचं आहे. मित्रांनो, हे सर्व झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जी स्लिप आहे ती स्लिप मिळणार आहे. हे तुमचे जे तपशील आहे ते तुम्हाला तपशील किंवा हा जो फॉर्म आहे तो ऑनलाईन भरलेला फॉर्म तुम्हाला तिथं घेऊन जायचा आहे. ह्याची तुम्हाला प्रिंटसुद्धा मिळणार आहे. हा फॉर्म भरल्यानंतर A to Z me live प्रोसेसमध्ये तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे हा फॉर्म कसा भरायचा. हा फक्त अपडेटेड व्हिडिओ राहणार आहे, म्हणजेच या व्हिडिओमध्ये फक्त जी अपडेट आलेलं आहे या कामगार योजनेची ती अपडेट फक्त मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, अपडेट असे की ही वेबसाईट किंवा हे पोर्टल नवीन चालू झालेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑफलाईन फॉर्म आता सध्या बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणालाही पैसे देण्याची कोणतीही गरज नाही आहे. जर असा कोणी तुम्हाला एजंट पैसे मागत असेल तर त्याच्याविषयी तुम्ही तक्रारसुद्धा करू शकता. महत्त्वाची गोष्ट काय, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताय, फॉर्म भरून झाला की तुम्हाला या ठिकाणी एक स्लिप मिळणार आहे, ती स्लिप घेऊन जायचं आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आधार कार्डसुद्धा घेऊन जायचं आहे, तुमचं रेशन कार्ड घेऊन जायचं आहे, तुमचा मोबाईल नंबरसुद्धा घेऊन जायचा आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबरवरती OTP जाणार आहे. बघा, एवढंच नाही मित्रांनो, तुम्हाला तुमचं स्मार्ट कार्डसुद्धा घेऊन जायचं आहे. बघा, स्मार्ट कार्ड नसेल किंवा हे स्मार्ट कार्ड घेऊन जायचं आहे की नाही, हे कंपल्सरी आहे की नाही याच्याविषयी अपडेट एक्झॅक्टली नाही आहे, त्याच्यामुळे ते ऑप्शनल गोष्ट राहणार आहे. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या स्मार्ट कार्डविषयी जी अपडेट आहे ते मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण ह्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही घेऊन गेल्यानंतर तुम्हाला तिथं बायोमेट्रिक तुमचा थंब घेतला जाईल, त्यानंतर तुम्हाला OTP जाणार आहे आणि तुम्हाला त्या तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी नाही मित्रांनो, तर हे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे जिल्हा सुविधा केंद्रावरती तुम्हाला हे भांडी वितरण होणार आहे. मित्रांनो, 1 जुलैपासून फॉर्म भरायला चालू झालेला आहे. ऑनलाईन नोंदणी 1 जुलै 2025 पासून चालू झालेलं आहे. 15 जुलैला एक्झॅक्टली 15 जुलैला हे भांडी वितरण चालू होणार आहेत. म्हणजेच तुम्हाला 1 जुलैपासून 15 जुलैपर्यंत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे आहेत आणि 15 जुलैला तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे जिल्हा सुविधा केंद्रावरती तुम्हाला हे भांडी वितरण होणार आहेत. मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि 15 तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन हे भांडी घ्यायचे आहेत.
लवकरात लवकर हा फॉर्म भरा आणि लवकरात लवकर तुमची तारीख निवडा आणि त्या तारखेला तुम्ही भांडी घ्यायची आहेत, म्हणजेच हे संच घ्यायचं आहे. आता लवकरात लवकर ही प्रोसेस का करा म्हणतोय, कारण जो तुम्हाला भांडी वितरण होणार आहेत, जे संच तुम्हाला मिळणार आहेत, जे संसार सेट मिळणार आहे ते लिमिटेड असणार आहेत. म्हणजेच त्याचा एक कोटा असतो, तो कोटा लिमिटेड असतो. तो कोटा संपल्यानंतर पुन्हा आणखी त्यामध्ये काही अपडेशन होऊ शकतं किंवा तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. मित्रांनो, अशा गोष्टी आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही तुमचे स्वतःचे सुद्धा पैसे वाचवू शकता आणि एजंटमार्फत जी फसवणूक होणार आहे तीसुद्धा तुम्ही स्वतः, इतरांची जी फसवणूक एजंटमार्फत होणार आहे ती फसवणूकसुद्धा तुम्ही स्वतः थांबवू शकता. हे कसं थांबवू शकता? फक्त एक शेअर करायचं तुम्हाला. तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करू शकता, स्टेटसला ठेवू शकता. मित्रांनो, कृपया करून नक्की शेअर करा हा व्हिडिओ आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून जो एक्झॅक्टली फॉर्म कसा भरायचा सगळी माहिती तुम्हाला जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेल.